शुक्रवारी सिटूचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे तीस मे सिटूच्या पंचावन्नव्या वर्धापन दिनानिमित्त ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, सिटूचे राज्य महासचिव एम ए शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी जगातील कामगारांनो एक व्हा, कामगार एकजुटीचा विजय असो, सिटू वर्धापन दिन चिरायू हो, सर्व कामगारांना किमान वेतन आणि पेन्शन लागू करा, सामाजिक सुरक्षा लागू करा, कामगार कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करा, चार श्रम संहिता रद्द करा, जनता सुरक्षा विधेयक मागे घ्या, अशा गगनभेदी आवाजात घोषणांनी सारा परिसर दणदणून गेला होता.
लाल सलाम, लाल सलाम, लाल झंडे को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. जगातील कामगारांनो एक व्हा, एक व्हा, एक व्हा. जगातील कामगारांनो एक व्हा, एक व्हा, एक व्हा. सीआयटीयू करो पुकार, इन्कलाब जिंदाबाद. सीआयटीयू करो पुकार, इन्कलाब जिंदाबाद. सीआयटीयू चा वर्धापन दिन चिराई हो, चिराई हो, चिराई हो. सीआयटीयू चा वर्धापन दिन चिराई हो, चिराई हो, चिराई हो. लाल झंडे को लाल सलाम, लाल सलाम, लाल.
हे सरकार भांडवलधार्जिणी सरकार आहे. हे या देशातील श्रमकरी कष्टकरी जनतेला न्याय देऊ शकत नाही, अशी परखड टीका करताना जनता व देशविरोधी धोरणे अंमलात आणून पाहणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात नऊ जुलै रोजी सार्वत्रिक देशव्यापी संपाची हाक देण्यात आली आहे. तो संप यशस्वी करण्याकरिता लढ्याच्या मैदानात उतरा, असे आवाहन ज्येष्ठ नेते कॉम्रेड नरसय्या आडम यांनी सिटूच्या पंचावन्नव्या वर्धापन दिनानिमित्त केले. यावेळी सिटूचे राज्य सचिव एम एस शेख यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की, जर आपण नऊ जुलै रोजी देशव्यापी सार्वत्रिक संपात ताकदीने सामील नाही झाल्यास कोणत्याही परिस्थितीत सरकार कामगार विरोधी धोरण अंमलात आणेल. हा गंभीर धोका लक्षात घेऊन संप यशस्वी करूयात, त्यासाठी आजपासूनच तयारी करा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी मंचकावर कॉम्रेड युसुफ शेख, मेजर कामिनी आडम, नलिनीताई कलबुर्गी, नसीमा शेख, हनीफ सातखेड, रंगप्पा मेरेडी, व्यंकटेश कोंगारी, ॲडव्होकेट अनिल वासम, दीपक निकंबे आदी उपस्थित होते. यावेळी सिटू संलग्न सर्व युनियनचे पदाधिकारी व सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.